अनुभूत्येकमानाय नमः शांताय तेजस्वी, नमः शांताय तेजस्वी. गुरुशिष्य परंपरा हा भारतीय संस्कृतीतील एक अतीव महत्त्वभूत आणि पवित्र असा भाग आहे. भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती, महान दार्शनिक, उत्तम शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. गुरूंप्रती आदर, स्नेह व्यक्त करून अखिल भारतात हा त्यांचा जन्मदिन साजरा. माझे या प्राध्यापक.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अशोकराव बनसोड सर, मंचावर उपस्थित असलेले महाविद्यालयाचे गौरवशाली प्राचार्यपद ज्यांनी भूषवलं असे डॉक्टर सुधीर बोधनकर सर, आचार्य बी. स. जोग सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य सन्माननीय जितेंद्र महाजन सर, या सभागृहात उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्व प्राध्यापक वृंद, त्यानंतर सभागृहात उपस्थित असलेले प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बंधुगण, या महाविद्यालयाची परंपरा आहे की शिक्षक दिनी शिक्षण क्षेत्रात ज्यांचं योगदान अमूल्य आहे अशा ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींचा आपण शिक्षक दिनी सत्कार करतो. हे इथे जे माझ्यासोबत जे लागले असतील त्यांना ही परंपरा माहिती आहे. आणि त्या परंपरेला अनुसरून एक विषय मनात आला. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकराव बनसोडे यांनी मनोगत व्यक्त केलं की एकदा आपण सगळ्यांनी एकत्र भेटलं पाहिजे. आणि जेव्हा त्यांनी असं सुचवलं, सुचवणं म्हणजे ही आमच्यासाठी एक प्रकारची सूचना वजा आदेशच असतो हे आम्ही समजू शकतो. आणि त्या सूचनेचं रूपांतर आजच्या या शिक्षक दिनी सोहळ्यात होत आहे. सर्वप्रथम सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्ही काम करायला लागलो.
तर एकंदरीत 90च्या दशकापासून तर आजपर्यंत जे निवृत्त झाले अशा लोकांची संख्या जवळपास आमची 33 आहे. या 33 लोकांशी आम्ही संपर्क केला. त्या 33 पैकी असं वाटतं की एक कार्यक्रम आम्हाला पुण्यालाच घ्यावा लागेल की काय, कारण की आमचे निवृत्त झालेले जवळपास एक 10-12 शिक्षक हे पुण्यात स्थायिक झालेले आहेत काही कारणामुळे. तर ज्येष्ठ म्हणजे मराठी विभागात जे कार्यरत होते भालचंद्र सोहनी, PK Sohni यांचं वय आज 92 वर्षाचे आहे आणि ते पुण्यात राहत आहे. या सगळ्यांशी आम्ही संपर्क साधायचा प्रयत्न केला, काही प्रकृती कारणामुळे येऊ शकले नाही, पण आज एक 12 ते 15 लोक आम्हाला इथे अपेक्षित होते, त्यानुसार आम्हाला इथे ती संख्याही दिसते आहे.
यानंतर इथे विशेष उल्लेख करते की आमचे आदरणीय सचिव, संस्थेचे सचिव माननीय विजयरावजी काकभट यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे उपस्थित राहता आलं नाही. नुकताच त्यांचा निरोप आला की शरीराने जरी मी येऊ शकलो नाही तरी मनाने मी इथे उपस्थितच आहे असं सर्वांना सांगावं. त्यांचा निरोप मी आपणापर्यंत पोहोचवला. त्यांचं इथे मी मनापासून स्वागतच करते, त्यांचा विशेष उल्लेख करते आणि यानंतर पुढच्या स्वागताकडे वळते. माननीय डॉक्टर सुधीर असं हे दिग्गज साहित्यिक व्यक्तिमत्व, त्यांच्या मार्क्सवाद आणि मराठी साहित्य या ग्रंथाला त्यावेळचा अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा सोव्हिएत देश नेहरू पुरस्कार प्राप्त झाला आणि त्यानंतर त्यांना विदर्भ साहित्य संघाचा जीवनव्रती पुरस्कारही मिळाला. अनेकानेक साहित्य संमेलनांचं अध्यक्षपदही सरांनी भूषवलंय. सरांचा परिचय दीर्घ आहे. मी आटोपता घेते आहे. माननीय अध्यक्षांना नम्र विनंती की त्यांनी डॉक्टर जोग सरांचा सत्कार करावा. ज्येष्ठांचा सत्कार, ज्येष्ठांचा आदर ही आमची संस्कृती. त्यांचे आशिषच हे कार्य पुढे नेण्यासाठी पर्याप्त आहे. व्हावं. सर यांचं स्वागत अर्थशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर विनोद डोंगरवार सर करतील.
आजच्या प्रसंगी सुधाकरराव भालेराव यांचंही स्मरण होणं हे स्वाभाविक आहे.
अतिशय रुजू व्यक्तिमत्व आणि मातृहृदय असलेलं असं हे व्यक्तिमत्व होतं, ज्यांनी सगळ्यांवर आईसारखी माया केली. मी वाबगावकर मॅडमला बघितलं नाही आहे, पण त्यांच्याबद्दल जे ऐकलं आहे ते सर्व मी भालेराव मॅडममध्ये बघितलं. त्यानंतर माननीय अध्यक्षांना विनंती करतो की पुरोहित मॅडम यांचा त्यांनी सत्कार करावा. पुरोहित मॅडम महाविद्यालयात संस्कृत विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होत्या. मी कधीच त्यांना चिडलेलं पाहिलं नाही. अतिशय ज्याला मातृहृदय कधीतरी कठीण तरी असतं, पण हे तर याच्यात कठीण काही सापडलंच नाही. अतिशय आत्मीय त्यांना सहज फोन केला आणि त्यांनी सांगितलं नाही मी येणारच आहे. यानंतर माननीय अध्यक्षांना विनंती करतो की महाविद्यालयाच्या कणखर उपप्राचार्य डॉक्टर गडेकर मॅडम ज्यांच्याशी माझा नेहमीच संवाद झाला त्याला सुसंवाद म्हणूया.
मी कणखर उपप्राचार्य होतो बरं.
आमचं गृह अर्थशास्त्र विभाग ज्यांनी घडवलं त्या अशा आमच्या कर्तृत्ववान आणि कणखर प्रशासक अशा गडेकर मॅडमचा स्वागत सत्कार करतो आहे.
मी चांगला होतो, पण बाकीचे घाबरत आपली गोष्टी होती ना, म्हणून काही वाटलं नाही. हो ना, मग काय, दुसरे उपप्राचार्य कणखरच होते.
यानंतर मी साने मॅडमला विनंती करतो आपण समोर यावं. आमचा राज्यशास्त्र विभाग दिवाण सरांनंतर जो समृद्ध झाला त्याच्यात मॅडमचं अतिशय मोलाचं सहकार्य होतं.
व्यक्तिमत्व डॉक्टर V. स. जोग यांना मी नम्र निवेदन करते की त्यांनी स्वविचार प्रस्तुत करावे. Doctor Jog sir.
मी जोग सरांबद्दल मगाशी बोलायला विसरलो, ते आता संधी घेतो. आज आधी आत्ता ताबडतोब ही जोग सरांची कार्याची शैली होती. म्हणजे आज उद्या काम नाहीच, आज आधी आत्ता ताबडतोब.
22 जानेवारी 2024ला अयोध्येला राम मंदिराची पुनर्प्रतिष्ठापना झाली. मंदिराचा 500 वर्षाचा वनवास संपला. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र यांच्या जीवनात त्यांनाही 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला. 14 वर्षानंतर मात्र त्यांचा थाटामाटाने राज्याभिषेक झाला. हे मी यासाठी सांगतो आहे की आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनाही मध्यंतरीच्या काळामध्ये वनवास भोगावा लागला, पण आज त्यांची पुनर्प्रतिष्ठा झाली आणि आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे अध्यक्ष आपल्याला मिळाले. रामदासांनी म्हटलं आहे, जो लोकांचे न कंटाळे, त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं, ज्यासी लोक न कंटाळे, लोक ज्यांना कंटाळत नाही असे आमचे अध्यक्ष, ज्यांच्या प्रेरणेनेच आजचा आपला कार्यक्रम होतो आहे, अधिवक्ता अशोकराव बनसोड, या महाविद्यालयाचे प्राचार्य आचार्य अरविंद जोशी, माझ्या 10 महिन्याच्या कार्यकाळात जे सावलीप्रमाणे माझ्या पाठीशी उभे होते, आज त्यांनी कृतज्ञतापूर्वक हा समारंभ घडवून आणला. 20 वर्षापूर्वी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी प्राचार्य असताना असाच एक कार्यक्रम जुन्या प्राध्यापकांचा आम्ही घडवलेला होता. त्यानंतर 20 वर्षापर्यंत कदाचित.
आणि आपल्या सगळ्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. सन्माननीय मंच आणि मंचावर उपस्थित सन्माननीय गण, आजचा हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा मी या संस्थेचा अध्यक्ष झालो तेव्हा मला एक फोन आला, निवृत्त प्राचार्य, आपल्या निवृत्त प्राध्यापकांचा एक फोन आला आणि ते असं म्हणाले की सर, मध्यंतरीच्या काळामध्ये कुठलाही कार्यक्रम इथे झालेला नाही, कुठलेही ते समारंभ इथे झालेला नाही आणि आम्हाला कधीही कॉलेजमध्ये येण्याचं काम पडलेलं नाही किंवा फार मोठी एक पोकळी निर्माण झालेली आहे आणि एकमेकांची कधीही भेट होत नाही. ते त्यांनी जेव्हा मला असं सांगितलं तेव्हा मी असं म्हणालो, प्राचार्यांशी चर्चा केली आणि त्यांना म्हटलं की कसं कार्यक्रम करा की जेणेकरून सगळे निवृत्त आजी आणि माजी प्राध्यापक एकत्र येतील आणि त्यात एक सुसंवाद निर्माण होईल, देवाणघेवाण होईल शब्दांची आणि सगळं व्यवस्थित होईल आणि सगळ्यांना आनंद होईल. आणि मी पण सांगू इच्छितो की मला देखील निवृत्तीनंतर कोणी भेटलेलं नाही किंवा कोणाची माझी भेट झालेली नव्हती, तरी म्हटलं की चला आपली त्यांची भेट होईल. या दृष्टिकोनातून हा जो आजचा कार्यक्रम आहे हा आम्ही आयोजित केला आणि औचित्य आमच्या प्राचार्यांनी साधलं आणि त्या औचित्यामुळे आजचा शिक्षक दिनाचा जो दिवस त्यांनी ठरविला त्याबद्दल निश्चितच मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमात जे हजर आहेत दोन प्राचार्य आपले, त्या प्राचार्यांबद्दल तर काही बोलणं नाही सांगितलं, आपल्या सगळ्यांनी सांगितलं की त्यांचं कर्तृत्व किती आहे, किती विद्वान आहे, ते किती आहे. पण मी असं सांगू इच्छितो की हे जे दोन प्राचार्य आहेत ते खरोखरच एक भूषणास्पद आहेत आमच्या CP and Berar education सोसायटीसाठी. त्याचं कारण असं की संस्थाचालक म्हणून जर आपण विचार केला, कारण संस्थाचालक हा महत्त्वाचा असतो असं मी समजतो, पण संस्थाचालक म्हणून जर आपण विचार केला आणि संस्था जर चालवायची असेल पुढे ते नुसतं संस्था चालकांच्याने ती संस्था चालवणं होत नाही. त्यामध्ये प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी या सगळ्यांचा सहकार्य असेल, सहभाग असेल तरच हा कार्यक्रम पुढे जातो, तरच ती संस्था प्रगतीवर जाते, अन्यथा ती प्रगतीवर जात नाही. आणि मी असं याच्याही पुढे जाऊन असं म्हणेल की प्राचार्य, प्राध्यापक आणि कर्मचारीगणांचं जर मनात आलं तर अधोगती देखील त्या संस्थेची झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा संस्था चालकाला ती एक काळजी घ्यावी लागते असं मी समजतो. आणि
नाही, मीच करणार, मीच करणार नाही.
आदरणीय व्यासपीठ आणि सभागृहात उपस्थित सर्व शिक्षक आणि मान्यवर, आज सर्वप्रथम अण्णासाहेब गोखले आणि बापूसाहेब वाग्भट यांच्या या दोन शिक्षकांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणजेच शिक्षक दिन. या शिक्षक दिनाच्या निमित्ताने CPBERAR महाविद्यालयाच्या जडणघडणीत ज्यांचे अमूल्य योगदान आहे त्या सर्व प्राध्यापकांचा सत्कार आपण आयोजित केला. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष आणि CPBERAR शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय अधिवक्ता श्री अशोकराव बनसोड यांचे मी आभार मानतो. त्यांचे आभार यासाठी की त्यांनी या सत्कार सोहळ्याला अनुमती दिली, मार्गदर्शन केले आणि समयोचित अध्यक्षीय समारोप केला. बनसोड साहेब, आपले पुनश्च महाविद्यालयाच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. CPBERAR शिक्षण संस्थेचे माननीय सचिव विजयराव बागभट आज प्रकृती अस्वास्थ्यामुळे आपल्यात उपस्थित नाही, पण त्यांचेही मार्गदर्शन आपल्याला नेहमीच लाभत असतं. त्यांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो.